वर्मा लॉन्स, तुमच्या खास क्षणांसाठी एकमेव परिपूर्ण ठिकाण. लग्न समारंभासह कोणताही खास कार्यक्रम आयुष्यभर लक्षात राहतील अशा सुंदर आठवणींसाठी वर्मा लॉन्सच निवडा. विशाल व सुंदर हिरवळ, आकर्षक व प्रशस्त लॉन, सुरक्षित पार्किंग सुविधा, उत्कृष्ट केटरिंगची सोय, स्टेज, लाईट्स, डेकोरेशन उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला, नाशिक रोड, एरंडगाव, येवला. येवला तालुक्यातील धामोडे येथील चांगदेव विश्वनाथ गायकवाड यांच्या शेतात साठवलेल्या मक्याच्या चाऱ्याला तसेच मक्याच्या बिट्यांच्या पोळीला अज्ञात व्यक्तीने आग लावल्याची घटना घडली. या आगीत शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच संभाजी पवार यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तसेच या घटनेची गंभीर दखल घेत कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना त्वरित पंचनामा करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. ग्रामीण भागात साठवलेल्या पिकांना आग लावण्याच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. श्री लाकडी घाणा तेल, सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253.